आज आपण अजिबात साखरेचा वापर न करता दोन ते तीन महिने टिकणारी पौष्टिक बर्फी बनवतोय. तुम्ही कधी या पद्धतीने बनवली नसेल तर एकदा बनवून बघा. खायला म्हणाल तर खूपच मस्त लागते, मोठेच काय लहान सुद्धा आवडीने खातील. चला तर करायला घेऊयात. यासाठी मी इथे मूग घेतलेले आहेत. तर आपण आज मुगाची बर्फी बनवतोय. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, तर मुगाचे पदार्थ असे हे हिवाळ्यामध्येच काय इतर दिवशी सुद्धा खाल्लेच पाहिजे. मुगाचे लाडू तर बनवले जातात, पण तुम्ही या पद्धतीने कधी बर्फी बनवली नसेल तर एकदा बनवून बघा. यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय आणि इथे एक वाटी मूग घेतलेले आहेत. आता हे मूग आहेत ते दीडशे ग्रॅम मूग आहेत वजनाने. आता हे मूग आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे, पण भाजून घेण्यापूर्वी एखाद्या सुती कपड्याने चांगले स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यानंतरच ते भाजून घ्यायचे आहेत. मूग भाजायला आले की मस्त याला सुगंध यायला लागतो आणि हलकासा याचा रंग सुद्धा बदलायला लागतो. तर एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे, अजिबात याला करपू देऊ नये आणि एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही माझी रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. हे बघा, तीन ते चार मिनटं लागली मला हे मूग छान स्लो फ्लेमवर भाजून घ्यायला. याचा रंग पहा मस्त बदललेला आहे, यापेक्षा जास्त डार्क रंग करायचा नाही. आता हे मूग आहेत ना ते थंड करून घ्यायचे, तर वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे, पॅनमध्येच ठेवायचे नाहीत किंवा कढईमध्ये भाजले तर कढईमध्ये ठेवायचे नाही. एक बघा, एका ताटामध्ये मी सगळे मूग काढून घेतले. आता हे मूग पूर्णपणे थंड करून घेऊया. तर सगळे मूग हे बघा मी थंड करून घेतलेले आहेत. कलर पाहू शकता, भाजल्यानंतर याचा रंग बघा असा झालेला आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले सगळे मूग घालायचे. आपण हे वाटून घेणार आहोत, यासाठी पूर्णपणे थंड करायचे आणि त्यानंतरच मुगाची छान रवाळ पावडर करून घ्यायची. झाकण लावूया आणि याची चांगली बारीक पावडर करून घेऊया. तर हे बघा, पावडर एकदम बारीक करून घेतली आहे, म्हणजे एकदम बारीक नाही, थोडीशी रवाळच असते ही. हे बघा, पण जास्त जर राहिली जाडसर तर तुम्ही हे पीठ चाळून घेऊ शकता. आता बर्फी बनवतोय, तर ज्या ताटामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये तुम्ही बर्फी सेट करणार असाल त्याला असं तूप लावून घ्यायचं. ही तयारी आधीच करून घ्यायची. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा. तूप आपण नंतर सुद्धा घालणार आहोत, सुरुवातीलाच नाही घालायचं. तर मी अर्धी वाटी पूर्ण रेसिपीमध्ये तूप वापरलेलं आहे. तूप असं पसरवून घ्यायचं कढईला आणि आपण जी मुगाची पावडर बारीक करून ठेवली होती ती घालायची आणि ही सुद्धा एकदम बारीक फ्लेमवर, स्लो फ्लेमवर आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
एकदम स्लो फ्लेम ठेवायचा. असं तुपामध्ये भाजल्यामुळे मिठाईला मस्त सुगंध येतो आणि खायलासुद्धा छान लागते. शिवाय यामध्ये काही कच्चेपणा राहिला असेल पावडरमध्ये तर तो कच्चेपणासुद्धा नाहीसा होतो आणि दोन ते तीन महिने ही बर्फी आहे ना ती दोन ते तीन महिने टिकते. छान असं मी हे बघा एकदम स्लो फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. माझ्या चॅनलवर बऱ्याच अशा पौष्टिक रेसिपी मी बर्फीच्या अपलोड केलेल्या आहेत मंडळी, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. आता हे छान भाजून घेतलेलं आहे, बाजूला करून घेऊया. यामध्ये परत एकदा एक चमचा साजूक तूप घातलाय, सुकामेवा घातलेला आहे. यामध्ये काजू बदाम मी बारीक चिरून घेतले आणि किशमिश म्हणजेच मनुके असेच ठेवलेले आहेत. आता मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहिजे तर सुकामेवा वेगळा भाजू शकता. आता यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अजिबात साखर वापरलेली नाही, तर आपण वापरणार आहोत गूळ. तर गूळ मी इथे चिरून घेतलेला आहे. हे बघा, दीडशे ग्रॅम मुगासाठी मी इथे शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, म्हणजे शंभर ग्रॅमसाठी थोडंसं कमी आहे. तुम्हाला तुम्ही गोडाचं प्रमाण किती पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हे गूळ घेऊ शकता. गूळ घेताना चिरूनच घ्यायचं म्हणजे ते पटकन वितळतं. यानंतर फ्लेवरसाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घातली आहे. हिवाळ्यामध्ये सुंठ पावडर खाण्याचे खूपच फायदे आहेत चांगले, तर सुंठ पावडरचा नक्की वापर करा. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डायबिटीज असेल, शुगर असेल तरी देखील या वड्या आहेत, ही बर्फी आहे ते तुम्ही खाऊ शकता, कारण आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ वितळेल ना तिथपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही, नाहीतर या वडीचे खडे बनतील, म्हणजे कडक होतील एकदम, कारण आपण गूळ असाच घातलेला आहे, पाक अजिबात केलेला नाही. यासाठी स्लो फ्लेमवर फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं गूळ वितळेपर्यंत गॅसची फ्लेम चालू ठेवायची आणि त्यानंतर बंद करायची आहे. तर हे बघा, गूळ चांगलं असं वितळलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद केलेली आहे. कढईचं टेम्परेचर गरमच आहे, त्यामध्येच आपल्याला हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे गुळाचे खडे असतील तर ते वितळले जातील. दोन तीन मिनटं आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे बर्फीचं छान असं टेक्स्चर येतं. हे बघा, गूळ चांगलं असं वितळलं आहे, पाहू शकता. छान असं साईडचं वेगळं व्यवस्थित काढून घ्यायचं, मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, दाटसर झालेलं आहे. असंच आपल्याला हे बर्फीसाठी टेक्स्चर हवं आहे. आता यानंतर आपण हे काढून घेऊया एका ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये. तर मी ताटाला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं, त्यामध्येच हे मिश्रण सगळं घालायचं आहे. आता हे बर्फीचं मिश्रण आहे ते सेट करताना कोमट असतानाच घालायचं आहे, नाहीतर नंतर तुम्ही जर सेट करायला जाल ना तर ती सेट होणार नाही व्यवस्थित. यासाठी थोडंसं गरम असतानाच हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर हे पहा, सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. खूपच पौष्टिक आहेत मंडळी, तुम्ही या पद्धतीने ही बर्फी कधी केली नसेल तर एकदा करून बघा. स्पॅच्युलाने सेट करून घ्यायचं आणि वरून थोडंसं असं टॅप करून घ्यायचं, आपोआपच ते पसरलं जातं व्यवस्थित. हे बघा, छान असं पसरलेलं आहे. यानंतर यावर आपल्याला सुकामेवा लावायचा आहे. सुकामेवा असा मी बारीक अगदी किसून घेतलेला आहे, तोच यावर घालते, म्हणजे बर्फी आहे ती दिसायला खूप चांगली दिसते आणि लहान मुलंसुद्धा बाहेरून काहीतरी आणलंय या विचाराने खातात. बर्फी खूपच पौष्टिक आहे मंडळी, मुलांना तुम्ही देऊ शकता. शिवाय यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. केस गळती असेल किंवा अंगदुखी असेल तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. मस्त अशी आपली बर्फी सेट झालेली आहे. अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरवर ठेवून द्यायची. तुम्ही पाहू शकता अर्ध्या तासासाठी मी रूम टेम्परेचरवर ठेवले, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ही बर्फी कापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता बर्फी छान अशी सेट झालेली आहे आणि कापलीसुद्धा सहज जाते. तुम्ही पाहिजे तर डायमंड शेपमध्ये कापू शकता. तुम्ही कधी बनवली आहे काय मुगाची अशी ही बर्फी? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, खायला काय अप्रतिम लागते. नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. बर्फी छान आपली अशी कापून झाली आहे पहा. आपण यामध्ये साजूक तूप वापरलंय, गूळ वापरलाय, यासाठी ही पौष्टिक देखील आहे. आहे की नाही किती साधी सोपी पद्धत, जास्त काही आपल्याला साहित्य लागत नाही. घरातीलच साहित्यापासून ही बर्फी बनवली जाते. पहा, सगळी बर्फी एकदम पटकन निघते, ताटाला कुठेही चिटकलेली नाही. आपलं मिश्रण एकदम परफेक्ट आहे, आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. सगळ्या बर्फ्या मी काढून घेतल्या आहेत. हे बघा, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तीन ते चार महिने याचा आनंद घेऊ शकता, अजिबात खराब होत नाही. याआधी मी नाचणीची बर्फी, गाजरची बर्फी, बेसनची बर्फी असे बरेच पदार्थ अपलोड केलेले आहेत. ते रेसिपीसुद्धा नक्की पहा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.